मी संतोष कसवणकर. आजच्या कार्यक्रमातली माझी दुसरी गझल आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. कोंडुनी माझे मला मी घेतलेले, कोंडुनी माझे मला मी घेतलेले, जन्म आजन्म कारावास आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. वेळ वाळू सारखी निसटून जाते, वेळ वाळू सारखी निसटून जाते, वेदनेचा नेमका मधुमास आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. सोडले त्यांनीच या विजनी मला रे, सोडले त्यांनीच या विजनी मला रे, भरवला एक एक ज्यांना घास आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. या पिढ्या नेतील का रे झेंडा पुढे हा, या पिढ्या नेतील का झेंडा पुढे हा, काच पेटीतील ही पैदास आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. शेवटचा शेर. आजचे जगणे जगोनी आज घेतू, आजचे जगणे जगोनी आज घेतू, ते उद्याचे भागणे बकवास आहे. हाच जगण्याचा खरे तर त्रास आहे, आठवांना आसवांचा वास आहे. नमस्कार.